खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की आम्ही एका तासामध्ये तुम्हाला बोलतो सर्वजण हजर झाले त्याबाबत खूप स्वागत आणि अभिनंदन सर्वप्रथम आता हिमायतनगरचा नगरचा विकासाचा चेहरा करण्यासाठी आपल्या नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री लाडकी अशोकराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्व लाभल्यामुळं आणि हिमाचलच्या जनतेचं माझ्यावर असले प्रेम्स या सर्व गोष्टीमध्ये आज ह्या निवडणुकीवर नगरपंचायती जग कृपा आहे आणि मला खात्री आहे की हिमाचलची मायबाब जनता प्रचंड बहुमताने मला निवडून देऊन हिमाचलगरातील सगळं चेहरा आपले कोणते मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर आपण मतदान मागणार आहोत सर्व मुद्देच आहेत रोडचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे ब्रेडिंगचा प्रश्न आहे लाईटचा प्रश्न आहे प्रश्न आहे असं नाही एक सुद्धा सुविधा म्हणून हिमान काही नाही सर आज माननीय आमदार बाबुराव प्रधान केळीकर यांचा दौरा झाला आणि त्यांना असं म्हणते की भाजपसोबत आणि शिंदे शिवसेना गटासोबत युती झाली होती पण माननीय माजी मुख्यमंत्री साहेबांनी ऑन टाईम भारतीय जनता पार्टीचा उमेदवार देऊन त्यांच्यासोबत खेळ केला याबद्दल काय सांगितलं या गोष्टी मला कुठे वाटत नाही आम्ही साहेबांनाच मानतो आमचे आमचे नेते माजी मुख्यमंत्री राष्ट्रवादी चव्हाण साहेब आहेत त्यांनी आम्ही याला आदेश दिला निवडणुकीला उभे राहा आणि तुम्हाला यशस्वी करण्याचं काम आमचं आहे म्हणजे तुमचा विकासून चेहरा आहे त्यामुळे आम्ही निवडणुकीतो बाकी काय झालं आम्ही त्याच्यावर आम्ही काय भाष्य करू शकत नाही सर आज शिंदे गटाचे आमदार त्यांनी त्यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राम ठाकरे यांना नाव घोषित केलं आणि काँग्रेस पक्षाचे पण उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगणार की तुमची लढत कोणा समोर असणार माझी लढत कोण समोर व्यक्ती आहे त्याच्याशी नाही माझी लढत मी स्वतःच माझे आम्ही विकासा चेहरा घेऊन समोर जाणार संजय समोर आणि आम्ही काय करणार आणि आमचा जो वच्चनमा सांगितलं आमच्या वच्चन वच्चन नामावरून जनते पुढे जाणार समोर उमेदवार कोण आहे काय आम्हाला त्याशी काही संबंधच नाही आमचं विकास आम्ही एक ब्ल्यू प्रिंट विकाससाठी ब्ल्यू प्रिंट घेऊन जनते समोर जाणार आमचा विकास काय करणार हे आम्ही सांगणार तर आपली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये किती उमेदवार रिंगणात आहेत मी एक नगर नगराध्यक्ष मी आणि माझ्यासोबत दहा एकूण अकरा अकरा